सुरुवातीला 5-25 जण या संदर्भातून सर आम्ही जेव्हा पूर्ण काम हातात घेऊन निघायला लागलो तर आम्ही मराठवाड्यातल्या जवळपास 76 तालुक्यांमध्ये या संदर्भातून भेटी दिल्या. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातला जो राजुरा आपला जो भाग आहे तिथेही जाऊन आलो आणि आमच्यापैकी काही मंडळी कर्नाटक आणि तेलंगणाच्या भागामध्ये सुद्धा जाऊन आली. आणि या सर्व काळामध्ये आम्हाला प्रकाशाने काही गोष्टी जाणवल्या. योगायोगाने सर आज खूप छान गोष्ट आहे की आपल्या या कार्यक्रमाला आपल्या महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, कर्मचारी वर्ग आहे आणि त्यांच्यासमोर हे बोलत असताना मला निश्चित चांगलं वाटेल की सर आम्ही या सर्व भागामध्ये गेलो असता आम्हाला प्रकाशाने जाणवलं की आम्ही बऱ्याच ठिकाणी विचारलं तर बऱ्याच जणांना आपलं स्वातंत्र्य दिवस कोणता हे मराठवाड्यातल्या लोकांना आजही सांगता आलं नाही. जवळपास 50%हून अधिक लोक हे आपला स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट सांगत होते. एव्हाना आम्ही बऱ्याचशा शिक्षकांनी मुख्याध्यापकांना सुद्धा विचारलं, त्यांनाही ह्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. त्याचं कारण असं आहे की आपला स्वातंत्र्याचा इतिहास हा आपल्याला लिखित स्वरूपामध्ये शालेय महाविद्यालयीन अभ्यासक्रमामध्ये नसल्यामुळं आपल्याला फारसा माहीतच नाही. ही फार मोठी एक उणीव या लढ्याच्या संदर्भातली आहे. आणि आज जे सर पुस्तकं या संदर्भातून जी काही आम्ही पाहिली, आता बहुसंख्य पुस्तकं आहेत, परंतु सबंध निजाम संस्थान आणि हैदराबाद मुक्ती संग्रामावर प्रकाश टाकणारा पूर्ण म्हणजे पूर्ण निजाम संस्थान, तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटक जिल्ह्यातली 3 जिल्हे बिदर, गुलबर्गा आणि रायचूर या सर्वांना संघटित केलेला असा इतिहासाचं पुस्तक मला तरी पाहायला भेटलं नाही. आपल्याकडे असेल तर कृपया ते पुस्तक मला द्या. हे पुस्तक न मिळाल्यामुळं आपल्याला आपला स्वातंत्र्य, आपला इतिहास आणि आपलं जी काही पार्श्वभूमी आहे ही आपल्याला माहीत नाही, आजच्या युवा वर्गाला माहीत नाही आणि त्यामुळं आपला इतिहास हा प्रकाशात आला नाही. आणि या संदर्भामध्ये शासन स्तरावर याला फारसी काही स्थानही मिळालं नाही. आणि म्हणूनच की काय की जेव्हा 1995ला आदरणीय चंद्रशेखर दादा वाजपेयी हे 17 सप्टेंबर 95ला दयानंद महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यांची प्रभात फेरी घेऊन निघाले असताना आपल्या मराठवाड्याचे वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते हे त्याच दिवशी तिथं होते आणि त्यांनी या संदर्भातली प्रभात फेरी पाहिल्यानंतर त्यांनी प्रथमतः माझ्या वडिलांना फोन केला की अण्णा, आता मी लातूरला आहे आणि दादा विद्यार्थ्यांची प्रभात फेरी घेऊन चाललेली आहेत, हे आजचा दिवस काय? त्यांनी ज्यावेळेस प्रश्न वडिलांना विचारला तर वडिलांनी सांगितलं तो खूप मोठा दिवस आहे. एका वाक्यात सांगायचे झालं तर आजचा आमचा स्वातंत्र्य दिवस आहे. आणि मग रावते साहेब बोलले की एवढा मोठा दिवस आणि त्याला शासनाच्या स्तरावरून कुठल्याही प्रकारचा काही काय कार्यक्रम घेतले जात नाही. तर वडिलांनी सांगितलं की स्वातंत्र्याच्या नंतरचा हा विषय समोरच आला नाही आणि त्या दृष्टिकोनातून मागणी आली नाही, त्यामुळं हा विषय बाजूला राहिला. आणि मग त्यांनी सांगितलं की यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मग त्या संदर्भातून वडिलांनी परभणी जिल्ह्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांना बोलवलं. गंगाप्रसादजी अग्रवाल आले होते, विनायकराव चाटणकर होते, उत्तमराव कोदरीकर होते, वसंतराव आंबुरे होते, असे असंख्य 5-25 स्वातंत्र्य सैनिक एकत्रित झाले. आणि हे सर्व जणांनी मग या संदर्भात विचार विनिमय करून आदरणीय गोविंदभाई श्रॉफकडे ते गेले आणि त्यांनी सांगितलं की भाईजी असा असा विषय आहे आणि या संदर्भातून तुम्ही पुढाकार घेऊन शासनाकडे या संदर्भातलं मागणी करायला पाहिजे. तर भाईजींनी सांगितलं की आता याला खूप काळ लोटलेला आहे आणि ही मागणी उचित नाही आहे, त्यामुळे या मागणीची आता मागणी करणं हे बरोबर नाही. पण भाईजींच्या या उत्तराने या लोकांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी वडिलांना सांगितलं की भाईजी नाही म्हणत असले तरी आपण तो प्रयत्न सोडायचा नाही आणि आपण या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. आणि मग त्यानंतर वडिलांनी 1996ला महाराष्ट्र शासनाने भारत सरकारला पत्र दिलं की 17 सप्टेंबर 1996ला पर्यंत आपण आमचा स्वातंत्र्य दिवस 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या धर्तीवर साजरा करण्याची परवानगी द्या आणि जर आपण परवानगी नाही दिली तर मग आम्हाला कायदेभंग करून आम्हाला आमचा स्वातंत्र्य दिवस झेंडावंदनाने साजरा करावा लागेल. या संदर्भात निवेदन दिल्यानंतर शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून वडिलांवर बराच दबाव टाकण्यात आला. 5-7 वेळेस ही लोक येऊन गेली आणि त्यांनी सांगितलं की आपली ही मागणी मागे घ्या, जर आपण ही मागणी मागे नाही केली तर आपल्याला अटक करावी लागेल, कारण हे बेकायदेशीर मागणी आहे. वडिलांनी सांगितलं मला अटक झाली तरी हरकत नाही, मी आणि आमचे सगळे आमच्या भूमिकेवर ठाम आहोत आणि जर आम्हाला परवानगी नाही मिळाली तर आम्ही 17 सप्टेंबर 96ला झेंडावंदन करणार म्हणजे करणारच आहे.
वडील ऐकत नसल्यामुळे शेवटी जिल्हा प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर परिसरामध्ये 144 कलम लागू केलं. 5 व्यक्तीपेक्षा अधिक व्यक्तींना एकत्रित येण्यापासून मज्जाव केला आणि जिल्हाधिकारी परिसरामध्ये जवळपास 200 ते 300 हत्यारबंद पोलिसांनी त्या ठिकाणी तैनात केले आणि हा कार्यक्रम न होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व तयारी प्रशासनाने त्या ठिकाणी केली होती. परंतु जो 9:05 टाईम आहे तसं 8, 8:30 पासून स्वातंत्र्य सैनिक, नागरिक, विद्यार्थी हे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमायला लागले आणि जसा जसा जमाव येत होता पोलीस वारंवार आवाहन करत होते की या परिसरामध्ये 144 कलम आहे, 5पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्रित जमता येणार नाही. तरीसुद्धा ती मंडळी तिथून हलली नाही आणि हळूहळू झेंडावंदनाची तयारीचा कार्यक्रम आहे तो सुरू राहिला आणि 9 वाजता त्या ठिकाणी दोरी वगैरे टाकून, चुरा वगैरे टाकून झेंडावंदनाच्या संदर्भातली तयारी करत असताना पोलीस ड्रेस आणि सिव्हिल ड्रेसची मंडळी हे झेंडावंदनाचं साहित्य कुठं दिसतंय का त्याचा शोध घेत होती आणि 9:05 जिल्हाधिकारी कार्यालयावरील राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीताने तो दिवस त्या ठिकाणी साजरा केला. अशाच प्रकारचा कार्यक्रम 97लाही संपन्न झाला आणि त्यानंतर 1998ला वडिलांनी औरंगाबादच्या उच्च खंडपीठ न्यायालयामध्ये या संदर्भातून रीट दाखल केली. रीट प्रथमतः हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन, आमचा स्वातंत्र्य दिवस आमच्या मराठवाड्या भागामध्ये साजरा करण्याची परवानगी मागणारी ती याचिका होती. ती याचिका आदरणीय नरेंद्र चपळगावकर साहेब आणि BN Deshmukh याच्या खंडपीठासमोर आली. याचिका दाखल झाल्यानंतर त्यांनी ती याचिका दाखल करून घेण्यास असमर्थता दाखवली आणि त्यांनी मत प्रदर्शित केलं की हैदराबाद मुक्तीसंग्रामचं जे कार्यक्षेत्र आहे ते औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचं आहे आणि म्हणून तुम्हाला जर या संदर्भातून दावा करायचा असेल तर तुम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल. वडिलांनी म्हणे तिची काही आवश्यकता नाही, मी या संदर्भामध्ये दुरुस्ती दावा घेऊन येतो. आणि लगेच 2 दिवसात वडिलांनी एक दुरुस्ती दावा परत उच्च न्यायालयात दाखल केला आणि त्या उच्च न्यायालयामध्ये हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन जो भाषावार प्रांतानंतर आमच्या मराठवाड्यामध्ये आम्हाला साजरा करण्याची परवानगी द्यावी.
ती याचिका दाखल झाली आणि प्रथमतः महाराष्ट्र शासनाने ती मागणी मान्य करत 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा विभागापर्यंतची सुट्टी जाहीर केली आणि भारत सरकारने आपल्या स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने एका वर्षाची विशेष बाब म्हणून परवानगी दिली. आणि त्यानंतर 1999ला वडिलांना परत दुसऱ्यांदा याचिका दाखल केली आणि त्यावेळेस भारत सरकारने झेंडा कोड बिलमध्ये दुरुस्ती करून आपला झेंडा हा कायम 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन या नावाने मराठवाडा विभागामध्ये साजरा करण्याची परवानगी दिली. सर असं म्हणत होते की त्या संदर्भातून ही मागणी करत असताना की देशामध्ये अनेक संस्थानं होती आणि मग आपण आपल्या भागामध्येच झेंडावंदनाने साजरा करतो. तर सर ते विषय असा होता, त्या संदर्भातून जेव्हा एक शिष्टमंडळ भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना भेटायला गेला असताना देशाचे गृहराज्यमंत्री राय यांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला की बोले, देशमुख साहब, अगर हर कोई ऐसी मागणी करेगा, देश हिंदुस्तान में कितने संस्थानिक है, हर जगह पे झंडे को परमिशन देना पड़ेंगे. तर वडिलांनी सांगितलं, साहेब, आपण एसीच्या कॅबिनमधून बोलता, आपल्याला देशाचा इतिहास भूगोल माहीत नाही. आम्ही ज्या भागातल्या स्वातंत्र्याच्या संदर्भामध्ये मागणी करतोय ते भारतीय संघराज्यातलं सर्वात श्रीमंत संस्थान आहे आणि या संस्थानाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे आणि या संस्थानाच्या विरोधात लढण्यात आलेला हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा हा देशातील स्वातंत्र्यानंतरचा सर्वात मोठा लढा होता. त्याचा आपला एक इतिहास आहे आणि त्या संदर्भातून या दिवसाच्या झेंड्याची परमिशन मिळणे, परवानगी मिळणे हा आमचा हक्क आहे. त्यांच्याशी संवाद होत असताना ही सगळी बाब लालकृष्ण अडवाणी ऐकत होते. त्यांनी नंतर निमंत्रित केलं आणि त्यांनी सांगितलं की देशमुख साहब, आप बहुत बड़ा ये कार्यक्रम कर रहे हैं और मैं इसके लिए बहुत जल्द झंडा कोड बिल में अमेंडमेंट करके आपको परमिशन दे रहा हूँ. त्यानंतर आपण मित्रांनो हा कार्यक्रम साजरा करतोय. आज जवळपास 26-27 वर्ष झाली आपण आज झेंडावंदन कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. आणि या संदर्भातून जेव्हा आम्ही आपला जो मुद्दा होता की अमृत महोत्सवी वर्षापासून ज्यावेळेस आम्ही पूर्ण मराठवाड्यामध्ये फिरत असताना आम्हाला प्रकर्षाने गोष्ट जाणवली की निजाम संस्थान आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढ्याच्या संदर्भातून जे काही माहिती आहे ती फारच कमी माहिती.
आणि पूर्ण संस्थानाचा आणि हैदराबाद लढ्याचा इतिहास आजही जगाच्या समोर आणि आजच्या युवा पिढीसमोर आलेला नाही आणि तो आणण्याचा आवश्यक आहे. म्हणून आम्ही सर्वांनी त्या संदर्भातून सर आम्ही निर्णय घेतला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही निजाम संस्थान आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाचा पूर्ण सर्वसमावेशक असा एक दोन पेशामध्ये खंड आम्ही निर्माण करतोय आणि ते निर्माण झाल्यानंतर या संदर्भातला एक चित्रपटसुद्धा प्रकाशित करण्याचा आमचा मानस आहे की जो कोणी करून येणाऱ्या युवा पिढीला तो सर्व इतिहास माहीत असला पाहिजे. आणि यासोबत जो विषय आजचा, त्या विषयाच्या संदर्भातून तुम्ही आम्ही सर्वांनी विचार केला पाहिजे की हैदराबाद संस्थान, निजाम संस्थानमध्ये आपला जो मराठवाडा होता आणि निजाम संस्थानच्या विभाजना खालसा झाल्यानंतर सर्वप्रथम आपण कुठं होतो सर, या संदर्भातला सुद्धा निजाम संस्थान भारतीय संघराज्यात आल्यानंतर आपला मराठवाडा आणि आपण कुठं होतो या संबंधीची माहितीसुद्धा आजच्या मराठवाड्यातल्या बहुसंख्य आणि युवा वर्गाला तर नाहीच नाही आहे की आपण स्वातंत्र्यानंतर भारतात कुठं होतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण हैदराबाद राज्यामध्ये 1948 ते 1956 या काळात होतो. यावेळेस आपल्या हैदराबाद राज्याचे पहिले राज्यपाल म्हणून राजे निजाम होते आणि 1956 ते 1960 आपण मुंबईसह द्विभाषिक महाराष्ट्रात होतो. मित्रांनो, अतिशय दुःखाने म्हणावं लागते की या 12 वर्षाचा जो आपला प्रवास आहे, या प्रवासात मराठवाड्याचा जो काही इतिहास आहे, या दोन शासनाच्या काळात जे काही मराठवाड्याच्या संदर्भातले शासन निर्णय झाले, या शासन निर्णयाचा अभिलेख आज आपल्या मराठवाड्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये आणि प्रशासनाकडे उपलब्ध नाही. आणि जो काही उपलब्ध आहे तो वाचण्याला जाणकार प्रशासकीय सेवेचा अधिकारी कर्मचारी नसल्यामुळं आपल्यावर सातत्याने अन्याय होत चाललेला आहे. आणि या संदर्भातून आपल्याला सर्वांना संघटित होऊन काम करण्याची गरज आहे आणि त्या संदर्भातून आम्ही सर्व या ठिकाणी काम करतोय. तर ज्यावेळेस मी सरला या संदर्भातून भेटलो होतो, सरला अशी विनंती केली की आम्ही हे जे काही पुस्तक निर्मितीचं काम करतोय सर, आपल्या मराठवाड्यातलं आपलं महाविद्यालय हे एक महत्त्वपूर्ण महाविद्यालय आहे. निजाम काळामध्ये सगळ्यात पहिलं महाविद्यालय शाळा ही आपल्या या ठिकाणी होती. आपल्या इथली विद्यार्थिनी गेली आता, की त्या विद्यार्थिनी काय भावना व्यक्त केल्या आपण सर्वांनी ऐकल्या. आणि खरी गोष्ट आहे की या महाविद्यालयाचं मराठवाड्यातलं एक आगळं वैशिष्ट्य आहे. आपण ते सगळं जोपासता आणि सगळ्यात अभिमानाची बाब म्हणजे आपल्या अमृत महोत्सवी वर्षात आपण आपल्या स्वखर्चाने या ठिकाणी स्मारक जे उभं केलं, खरोखर एक कौतुकास्पद बाब आहे. या संदर्भामध्ये आम्ही शासनाकडे अमृत महोत्सवीच्या वर्षामध्ये सातत्याने पाठपुरावा केला की आमचा स्वातंत्र्य दिवस आणि आमचा अमृत महोत्सव हा भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा व्हावा आणि त्याकरता शासनाने या मराठवाड्यामध्ये आमचा अमृत महोत्सव कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करावा. या मागणीला प्रथमतः ठाकरे सरकार होतं, त्यांनी 50 कोटी रुपयाची तरतूद केली. ठाकरे सरकार गेलं आणि शिंदे सरकार आलं. शिंदे सरकारने 75 कोटीची तरतूद केली आणि अमृत महोत्सवी वर्षी 225 कोटी रुपयाची तरतूद झाली, पण 10-5 कोटीच्या व्यतिरिक्त आपल्या कार्यक्रमावर अमृत महोत्सवावर काहीच तरतूद आली नाही. आणि आम्ही त्यांना मागणी केली होती की मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वामीजींच्या नावाने किंवा त्या त्या भागातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बाजूनी नावाने एक सभागृह उभा करण्यात यावं, त्या ठिकाणी एक त्या स्वातंत्र्य सैनिकांना थांबण्यासाठी रेस्ट हाऊस असावं 2 रूमचं आणि एक अद्ययावत असं ग्रंथालय असावं. त्या ग्रंथालयामध्ये आमच्या या लढ्याच्या संदर्भातलं सर्व साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध असावं की त्या माध्यमातून युवा वर्गाला त्याचं वाचन करता येईल. आता काल परवाच मी परभणीतले बालविद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर यांनी ज्यावेळेस माझ्याशी बोलताना खंत व्यक्त करून दाखवली की मला देशमुख, तुम्ही म्हणताय ती गोष्ट बरोबर आहे, हैदराबाद संस्थान आणि निजाम संस्थानाचा परिपूर्ण इतिहास हा कुठंच वाचायला मिळत नाही. मी स्वतः यावर PhD करणार होतो. मी या संदर्भातली बरंच साहित्य घेऊन ते करण्याचा विचार केला, परंतु साहित्य न मिळाल्यामुळं शेवटी मला तो विचार सोडून द्यावा लागला. सर, मी आपल्याला या निमित्ताने परत एकदा एक आवाहन करतोय की आपलं एक मराठवाड्यातलं आपलं एक ऐतिहासिक महाविद्यालय आहे. या संदर्भामध्ये आपण सर्व आणि आपल्या संस्थेच्या सर्व सहकार्यांनी पुढाकार घ्यावा आणि या निजाम संस्थान आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाचा एकत्रित इतिहास आधारित एक पुस्तकाची निर्मिती करावी आणि ती निर्मिती करून येणाऱ्या युवा पिढीला एक मार्गदर्शक असं ते सर्व म्हणजे एक माहिती असणार आहे आणि ती त्यांना उद्बोधक अशा प्रकारची राहील. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा अशी माझी आपल्याला या निमित्ताने सर विनंती आहे. आणि याचबरोबर आम्ही सर याही संदर्भातून राज्य शासनालाही विनंती केली होती. यासोबत आम्ही राज्य शासनाला या निजाम संस्थानाच्या विरुद्ध जो लढण्यात आला ऐतिहासिक हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा लढा, तर त्या लढ्याच्या संदर्भातून एक चित्रपट निर्मिती करावी अशाही प्रकारची मागणी केली होती. आणि त्या संदर्भातून त्यावेळेसचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यांच्याकडे तरी पाठपुरावा करायला सांगितला. आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केला. शासनाने तुटक मुटक काहीच लाखाची तरतूद केली आणि एक डॉक्युमेंटरी फिल्म निर्माण करण्याचा निर्णय केला आणि अतिशय घाईगर्दीत 8 दिवसामध्ये ते एक डॉक्युमेंटरी फिल्म तयार करण्यात आली, जी खरं आपल्यापर्यंत पोहोचली नाही आणि ती अतिशय अपूर्ण आणि परिपूर्ण काहीच त्या डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये नव्हते. तो फक्त एक समाधानासाठी काढलेली डॉक्युमेंटरी फिल्म होती. या उलट तेलंगणा राज्याने रजाकार नावाचा पिक्चर काढला, अतिशय विकृत स्वरूपाचा तो चित्रपट प्रकाशित झाला, त्यामध्ये जास्तीत जास्त विकृती दाखवण्यात आली. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपणही आपल्या या निजाम संस्थान आणि हैदराबाद मुक्तीसंग्रामासोबत आपल्या मराठवाड्यावर फोकस करून एक चित्रपटची निर्मिती करावी अशी या संदर्भातून आम्ही सगळीकडे फिरतोय. आणि आज सरनी या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या समोरासमोर मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आणि संस्थेचा आभार मानतो आणि माझे 2 मिनिटं भाषण.
खूप खूप धन्यवाद सर. आपण हा.